दिल्लीतल्या ऐतिहासिक विजयानंतर आता भाजपनं शपथविधीच्या तयारीला सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे अद्याप दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कुणाची वर्णी लागणार हे एक गुलदस्त्यामध्ये आहे. बैठका सुरू आहेत, मात्र नावाची घोषणा अद्याप बाकी आहे. तर दुसरीकडे रामलीला मैदानावर शपथविधी सोहळ्याची तयारी सुरू झाली आहे. मैदानाला छावणीचं स्वरूप आलेलं आहे, साफसफाई सुरू झाली आहे. एनडीए शासित राज्यातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि एनडीएचे प्रमुख नेते तसंच कलाकार मंडळी, साधू संत सुद्धा या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. दरम्यान तिथून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी, पाहूया.
वीस फेब्रुवारीला लक्षात घेऊन तयारी रामलीला मैदानला सुरू झाली आहे. सध्या तरुण चुग, विनोद तावडे, बरोबरच वीरेंद्र सचदेवा जे दिल्ली प्रदेश अध्यक्ष आहेत, या सगळ्यांची इथे मीटिंग सुरू आहे आणि त्यांची पाहणी सुरू आहे. तयारीला घेऊन नेमकं काय कशा प्रकाराने इथे तयारी होणार आहे. खूप मोठ्या प्रमाणाने जे आहे इथे शपथविधी सोहळा असणार आहे असं समजून येत आहे. खास करून एकवीस राज्याचे जे एन डी एचे मुख्यमंत्री आहेत ते इथे समारोहाला उपस्थित असणार, या पूर्ण शपथविधी सोहळ्यामध्ये उपस्थित असणार. बरोबरच जे उपमुख्यमंत्री आहेत तेही उपस्थित असणार, केंद्रीय मंत्री आणि वेगवेगळे जे एन डी एचे मंत्री आहेत ते उपस्थित असणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे स्वतः तर असतील, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह असतील, पण मुख्यमंत्री योगी आदित्यनाथही असतील, पण त्यांच्यासहित अजून दुसरे मोठे पन्नास पेक्षा जास्त असे मोठे जे लीडर्स आहेत ते इथे असणार आहेत. सध्या लक्ष यावरच आहे की मुख्यमंत्रीच्या या खुर्चीवर, दिल्लीच्या मुख्यमंत्रीच्या या खुर्चीवर कोण बसणार आहे. दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट शिवशंकर तिवारी बरोबर मी उर्वशी खोना, झी मीडियासाठी.
Zee चोवीस तास.